रुको जरा.
रुको जरा, सबर करो.
आज काय आहे?
आज संडे, आज मंडे, आज ट्यूसडे, आज शाळेत जायचंय.
संडे मंडेला शाळेत जायचं. कोण है मैं तुम्हारी?
दादी आहे.
दादी. मग दादीला काय देणार खायला?
काय नाही.
मस्ती नाही घालायची बाळा. कुणाला कुणाला मारायचं नाही, कुणाला ढकलायचं नाही. शाळेत फ्रेंड फ्रेंड बनून राहायचं. शाळेतल्या मुलांना मारायचं हा, तू
नाही. त्यांना डोळ्यात पेन्सिल.
त्याच्या डोळ्यात पेन्सिल घातली, मग तू त्याला मारलंस ना?
काय नाही केलं मी नुसतं.
खरं सांग.
डोक्याला मारलं मी.
असं मारायचं नाही. ते पण छोटी बाळ आहेत ना तुझ्यासारखी? हा, आहेत का नाही छोटी? मग मारायचं नाही.
मी किती मोठी झाली.
हा, मग असं मारायचं नाही त्यांना.
एवढी मोठी झाली.
मी काय सांगते तुला, मारायचं
नाही.
हा, ती तुझ्यापेक्षा छोटी आहेत ना. मारल्यानंतर काय करायचं?
मारल्यानंतर मॅडमला सांगायचं माराय.
हा, मॅडमला काय सांगायचं?
माराय.
मला ह्यानी
मारलं.
हां, मग तुम्ही पॉलिशमेंट.
पॉलिसमॅन, आम्ही दोघी फ्रेंड.
हां, सॉरी म्हणायचं हा मग.
सॉरी, सॉरी.
आणि चला.
अरे.
चला खाली.
थोडी.